ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धुळे गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांचे उपचारादरम्यान निधन. प्राणघातक हल्ल्यानंतर अखेर मृत्यूशी झुंज हरली. धुळे शहरातील गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांचे मुंबई येथे उपचारादरम्यान आज दुःखद निधन झाले. काही दिवसापूर्वी उमेश मालोदे नावाच्या सेवेकराने केलेल्या प्राणघातक हल्ल्यात त्यांना गंभीर दुखापत झाली होती.
हल्ल्यात बाबांच्या मानेला आणि डोक्याला गंभीर जखमा झाल्या होत्या. घटनास्थळावरून पोलिसांनी तातडीने आरोपी उमेश मालोदे याला ताब्यात घेतलं असून न्यायालयाने त्याला बारा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बाबा धीरज सिंग यांच्यावर गेल्या काही दिवसापासून मुंबईत उपचार सुरू होते. मात्र प्रकृती चिंताजनक होत चालल्याने आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. धुळे तसेच शीख समाजात या घटनेने शोक आणि संतापाचे वातावरण निर्माण झालं आहे. बाबा धीरज सिंग यांच्या अंत्यसंस्काराची प्रक्रिया उद्या पार पडणार असल्याची माहिती गुरुद्वारा समितीकडून देण्यात आली.